नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये आता महिलांना छोटासा व्यवसाय सुरू करण्याची सुवर्ण संधी आम्ही देत आहोत. ज्या महिलांचा कुठल्याही गाव खेड्यामध्ये ब्युटी पार्लर किंवा कापड दुकान यासारखा महिलांशी संबंधित व्यवसाय असेल, त्यांच्यासाठी आम्ही एक ग्रॅम गोल्डची ज्वेलरी विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. पंचवीस ते पन्नास टक्के इतका भरघोस नफा असलेला हा व्यवसाय आपण आता आमच्यासोबत येऊन अल्प भांडवलामध्ये देखील सुरू करू शकता. आमच्याकडे चालणाऱ्या दागिन्यांच्या विविध प्रकारच्या ऑफरमधील दागिने प्रत्यक्ष आपण आपल्या दुकानमध्ये विक्रीसाठी ठेवा आणि त्यानंतर लागणारे जे दागिने असतील ते आपणास पार्सलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. आपण त्या दागिन्यांच्या ऑर्डर्स घ्यायच्या आहेत आणि यासाठी लागणारं सर्व प्रकारचं मार्गदर्शन आम्ही आपल्याकडे येऊन स्वतः करणार आहोत. तरी या संदर्भात को ज्या महिलांना व्यवसाय करावा असं वाटतं त्यांनी आमच्याशी संपर्क करा. अशोक काका, अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट, nine eight double two one eight seven four six five या मोबाईल क्रमांकावरती ज्या महिलांचे ब्युटी पार्लर किंवा कापड दुकान किंवा महिलांशी संबंधित व्यवसाय असतील किंवा ज्या नवीन कुणाला व्यवसाय करण्याविषयी मार्गदर्शन पाहिजे आहे, त्यांनी या मोबाईल क्रमांकावरती माझ्याशी संपर्क साधा आणि अतिशय उत्तम असा फायदा देणारा व्यवसाय आमच्यासोबत आपण चालू करा. धन्यवाद.